मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून सुरू होणार आहे मित्रांनो, तरी लक्ष द्या. योजनेचे स्वरूप काय? पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या थेट खात्यामध्ये बघा सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिले जाईल. ठीक आहे. केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजे किती, जर कोणाला बाराशे रुपये भेटत असतील तर तीनशे रुपये ॲडिशनल भेटून पंधराशे, पंधराशेच्या वर भेटणार नाही. ठीक आहे. योजनेचे लाभार्थी बघा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील वय विवाहित, विधवा, घटस्फोटित, प परित्यक्ता आणि निराधार महिला हे पात्र आहेत या योजनेसाठी. लाभार्थ्याची पात्रता लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, ठीक आहे, विवाहित, घटस्फोटित, निराधार महिला, किमान वर्षाची एकवीस वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त साठ. ठीक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणारा अर्जदाराचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला. ठीक आहे. अपात्रता बघा, अडीचपेक्षा जास्त उत्पन्न आहे, इन्कम टॅक्स आहे, गव्हर्नमेंट जॉबवर आहे, पेन्शनर आहे, यांना हे पात्रता नसतील. ठीक आहे. जर इतर कोणत्याही विभागाबाबत आर्थिक योजनेमध्ये पंधराशे रुपये जर भेटत असतील दुसऱ्या योजनेमध्ये तर हे पात्र नाही आहेत. ठीक आहे, लक्ष द्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा दुसऱ्या राज्यात काही उपाध्यक्ष, संचालक, अद्रक लसूण ह्या पोस्टवर आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ठीक आहे, हे पात्रता नाहीत. तर कागदपत्रे कोणते लागतील हे लक्षात घ्या. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. ठीक आहे, एकतर जन्मदाखला किंवा ऑब्लिक अधिवास प्रमाणपत्र लिहिलेलं आहे. आता वै ॲक्च्युअल लिंक सुरू व्हायची मित्रांनो, त्याच्यामुळे फॉर्म प्रत्यक्ष भरल्याशिवाय काय ते समजणार नाही. त्याच्यानंतर सविस्तर माहिती दिल्या जाईल. ठीक आहे. आणि जे व्हिडिओ बघत आहेत ते आपल्या आमच्या कार्यालयामध्ये येऊन अचूकप्रमाणे फॉर्म भरू शकता. सक्षम प्राधिकारी यांनी म्हणजे इन्कम सर्टिफिकेट दोन लाख पन्नास हजारच्या अंदरमधला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, राशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. मला तर वाटते जेव्हा हा साईट सुरू होईल त्याच्यातच हा एक फॉर्मॅट दिला जाईल आणि त्याच्यावरच सही मारून हे सबमिट करण्यात झाले. ठीक आहे. याच्यानंतर लाभार्थ्याची निवड करण्यात येईल, फायनल लिस्ट वगैरे लागेल. तर लास्ट डेट किती आहे? पंधरा जुलैपर्यंत या योजनेची आहे. सगळ्यांना ऑनलाईन सेतूद्वारे वगैरे खूप सारे याच्यामध्ये आहेत, सेतू सुविधा केंद्र आहे, प्रकल्प अधिकारी याच्या इथं तिथं नागरी अंगणवाडी अशा ठिकाणी अर्ज भरण्याची व्यवस्था. ठीक आहे. अर्जदार महिलेने स्वतःचे उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक राहील, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल.
आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती भरणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, राशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीची माहिती घेऊन येणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर फॉर्म भरण्यात येईल. ठीक आहे, आणि ज्यांना पंधराशेपर्यंत आतापर्यंत दुसऱ्या योजनेमधून पैसे भेटत आहेत ते इलिजिबल नाही आहेत. पंधराशेपेक्षा कमी भेटत असतील ते इलिजिबल आहेत, तर हे लक्षात द्या मित्रांनो, नाही तर मग मला नाही भेटले मला नाही भेटले असं राहते काही जणांचा. ठीक आहे, तर असेच माहितीस्पर व्हिडिओ भेट बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मागच्या काही दिवसांपासून किंवा हप्त्यापासून व्हिडिओ आलेला आहे, त्यासाठी माफी मागतो. काही कारणास्तव झाला आता गॅप, ते होत राहते कधी कधी. ठीक आहे, पण आता येत राहतील रेग्युलर तुमच्यासाठी माहितीस्पर व्हिडिओ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.